पुरंदर हवेलीचे आमदार sanjay_jagatap यांना निवडणूक विभागाची नोटीस, मतदार यादीमध्ये दुबार नाव असल्याने 4 तारखेला हजर राहण्याची केली सूचना. पुरंदर हवेली मतदारसंघातील 32,000 लोकांना मतदार यादीत दुबार नावे असल्याचे म्हणत निवडणूक विभागाने नोटिसा दिल्या आहेत. याबाबत काल मंगळवारी आमदार sanjay_jagatap यांनी सासवड येथील निवडणूक कार्यालयात जाऊन जाब विचारला होता. या नोटिसा चुकीच्या असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. याबाबत त्यांनी माजी मंत्री विजय_शिवतारे यांच्यावर देखील आरोप केले होते. मुख्यमंत्र्यांच्या कानाला लागणाऱ्यांचं ऐकून प्रशासन काम करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला होता. या नोटिसा कशा पद्धतीने चुकीच्या आहेत हे देखील त्यांनी दाखवून दिलं होतं. मात्र यानंतर काल मंगळवारी सायंकाळी आमदार sanjay_jagatap यांनाच याबाबतची नोटीस प्राप्त झाली. तुमचं नाव दुसऱ्या मतदारसंघात असल्याने तुमचे रहिवासी पुरावे घेऊन 4 जानेवारीला निवडणूक कार्यालयात हजर राहण्याची नोटीस त्यांना देण्यात आली. दुसरीकडे पुरंदर तालुका शिवसेना अध्यक्ष आणि युवक अध्यक्ष यांच्या कुटुंबातील लोकांची नावे तालुक्यातील दोन दोन गावात आहेत. सासवड आणि त्यांच्या मूळ गावी असे दोन ठिकाणी त्यांची नावे असताना देखील त्यांना कोणत्याही प्रकारच्या नोटिसा निवडणूक विभागाकडून देण्यात आल्या नाहीत. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या हेतूबद्दल शंका व्यक्त केली जाते. याबाबतची माहिती आमदार sanjay_jagatap यांनी आज बुधवारी सासवड येथे माध्यमांना दिली.